स्टिरॉइड्स आणि प्रोटीन पावडर यामुळे कंबरदुखीमध्ये वाढ, हे तुम्हाला माहिती आहे का? विशीतील तरुण जे जिममध्ये जातात, आपले स्नायू बळकट करण्यासाठी स्टिरॉइड्स आणि प्रोटीन पावडर याचा वापर करतात, परंतु यामुळे त्यांच्या कंबरदुखीमध्ये वाढ झालेली आहे, असे दिल्ली येथे झालेल्या हिप 360 परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. अलीकडच्या वर्षामध्ये तरुणांमध्ये कमरेसंबंधित दुखण्यामध्ये वाढ होत आहे आणि असे दिसून आलेले आहे की आठवड्याला किमान 3 पेशंट तरी कंबरदुखी घेऊन येतात आणि यामागे कारण शोधले तर कळाले की स्टिरॉइड्स आणि प्रोटीन पावडर याचा अतिवापर. जेव्हा या तरुणांची तपासणी केली तेव्हा असं आढळलं की त्यांच्यामध्ये एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस म्हणजे तिथील रक्तपुरवठा हा खंडित झालेला आहे आणि त्यामुळे त्यांचे स्नायू बळकट होतात, परंतु त्यांची हाडे ठिसूळ झालेली. आणि म्हणूनच जिम इन्स्ट्रक्टर किंवा जिम ओनर आहेत त्यांनी आपल्या ग्राहकांना ह्या प्रोटीन पावडर आणि स्टिरॉइड्सबद्दल, म्हणजे हा शॉर्टकट आहे आणि ह्या धोक्याबद्दल सतर्क करावं, कारण आजकाल हा बिझनेसच झालेला आहे आणि ह्याच्यामुळे जरी स्नायू बळकट होत असले तरी हाडे ठिसूळ होतात. आणि म्हणून कृपया विशीतल्या किंवा तिशीतल्या तरुणांनी काळजी घ्या आणि हे जे सप्लिमेंट्स आहे किंवा स्टिरॉइड्स आहे हे खाणं बंद करा. प्रत्येक जिममध्ये मूलभूत ऑर्थोपेडिक तपासणी करणं खूप गरजेचं आहे आणि शिक्षणाचा अभाव आणि नियमन हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.